नमस्कार मित्रांनो, मी उदय लाड पुन्हा एकदा स्वागत करतो आपल्या सर्वांचा आवडत्या युट्यूब चॅनल शेती मित्र वर. व्हिडिओ पाहणाऱ्या प्रत्येक शेतकरी मित्राच्या आणि कास्तकार बांधवाच्या आजच्या व्हिडिओमध्ये मनापासून खूप खूप स्वागत. मित्रांनो, थंबनेल पाहितलं, टायटल वाचलं हो मित्रांनो, सामान्य सोयाबीन उत्पादक कास्तकार बांधवांसाठी सर्वात महत्त्वाची अपडेट की आता तीस जून पर्यंत देशांतर्गत बाजारामध्ये असे राहणार सोयाबीनचे बाजार भाव. हो मित्रांनो, ही सध्याच्या कंडिशनची सर्वात महत्त्वाची अपडेट आहे की आता तीस जून पर्यंत देशांतर्गत बाजारामध्ये असे राहणार सोयाबीनचे बाजार भाव. पण तीस जून पर्यंत आता देशांतर्गत बाजारामध्ये कसे राहणार सोयाबीनचे बाजार भाव, या प्रश्नाचं अचूक उत्तर जाणून घेण्यासाठी आपण सर्वांनी हा व्हिडिओ आता सुरुवातीपासून शेवटपर्यंत पाहावा. हा व्हिडिओ सुरुवातीपासून शेवटपर्यंत पाहत असताना जर आपल्याला मनापासून हा व्हिडिओ आवडला तर जरूर या व्हिडिओला या ठिकाणी एक लाईक करा. जास्तीत जास्त कास्तकार बांधवांपर्यंत हा व्हिडिओ पाठविण्यासाठी या व्हिडिओला या ठिकाणी जरूर शेअर करा. सबस्क्राईब करून जरूर नोटिफिकेशन बेलला ऑल करा, यामुळे येणारा प्रत्येक व्हिडिओ हा आपणास या ठिकाणी मिळत राहतो. तर बघा मित्रांनो, सामान्य सोयाबीन उत्पादक कास्तकार बांधवांसाठी सर्वात महत्त्वाची अपडेट की आता तीस जून पर्यंत देशांतर्गत बाजारामध्ये असे राहणार सोयाबीनचे बाजार भाव. पण तीस जून पर्यंत आता देशांतर्गत बाजारामध्ये कसे राहणार सोयाबीनचे बाजार भाव, या प्रश्नाचं अचूक उत्तर जाणून घेण्यासाठी सध्या देशांतर्गत आणि आंतरराष्ट्रीय बाजारामध्ये काय आहे सोयाबीनची बाजार भाव पातळी, सध्या देशांतर्गत आणि आंतरराष्ट्रीय बाजारामध्ये काय आहे सोयाबीनची मागणी पुरवठ्याची स्थिती, या सर्वांचा भविष्यात सोयाबीनच्या भावावरती काय परिणाम होणार आणि या परिणामामुळे अखेर तीस जून पर्यंत आता देशांतर्गत बाजारामध्ये कसे राहणार सोयाबीनचे बाजार भाव, चला बघूयात.
तर पहिल्यांदा आंतरराष्ट्रीय बाजार बघा मित्रांनो. आंतरराष्ट्रीय बाजारामध्ये जो सोयाबीनचा बाजार भाव हा इथून तीन ते चार आठवड्यापूर्वी विक्रमी साडेबारा डॉलर प्रति बुशेल्सच्या दरम्यान होता, त्या सोयाबीनचा बाजार भाव आज रोजी अकरा पॉईंट पंच्याहत्तर डॉलर प्रति बुशेल्स पर्यंत पोहोचलाय. आता आंतरराष्ट्रीय बाजारामध्ये सोयाबीनचा भाव घसरणं म्हणजे देशांतर्गत बाजारात सुद्धा सोयाबीन घसरणार, कारण सोयाबीन ही एक इंटरनॅशनल कमोडिटी आहे. आता हे मान्य केलं आपण. आता याचा परिणाम देशांतर्गत बाजारावरती कसा झाला तर लक्षात घ्या. एकतर मी तुम्हाला इथून तीन ते चार आठवड्यापूर्वी सांगितलं होतं की बाबांनो लक्षात घ्या, खरीप हंगाम जवळ आहे. एक तारखेपासून ते पंधरा जूनपर्यंत खरीप हंगामासाठी आपण खत बियाणांची खरेदी करणार. यंदा पावसाळा लवकर होतो, मी तुम्हाला सांगितलं होतं, आणि यामुळे लगबग वाढली आणि अचानक एक जूनपासून मार्केटमध्ये काय झालं मित्रांनो की सोयाबीनची विक्री मोठ्या प्रमाणात वाढली. यामुळं सोयाबीनची विक्री वाढल्या कारणास्तव भावावर याचा परिणाम झाला आणि भाव दोनशे रुपयानं घसरून सध्या चार हजार ते चार हजार चारशेच्या दरम्यान दिसत आहे. आता हे अपेक्षित होतं, याच्यात काही मला जास्त वाटलं नाही, कारण हे होणार होतं. पण आता इथून तीस जूनपर्यंत काय घडणार ते सांगतो. पंधरा जून नंतर देशांतर्गत बाजारामध्ये सोयाबीनची विक्री काय होणार, कमी होणार, मागणी पुरवठ्यात तफावत निर्माण होणार, यामुळे सोयाबीनचा बाजारभाव शंभर ते दोनशे न वाढणार. मी म्हणतोय म्हणून असं नका समजू की मी म्हणालो तेजी येणार शंभर दोनशेची, प्रचंड तेजी किंवा तुफानी तेजी काही इथं येणार नाही. आणि तीस जूनपर्यंत सोयाबीनची बाजारभाव पातळी ही चार हजार दोनशे ते चार हजार सहाशेच्या दरम्यान दिसणार. यापेक्षा जास्त अपेक्षा अजिबात इथं करू नका. पाच हजाराचा भाव तर अजिबात मिळणार नाही. मग अशा परिस्थितीमध्ये सोयाबीनची विक्री कधी न कशी करायची लक्षात घ्या, भविष्य काय उज्ज्वल नाही. म्हणून पंधरा तारखेनंतर आपल्याला सोयाबीनचा भाव कधीही चार हजार चारशे पाचशेच्या आसपास दिसला तिथं विक्री करा, कारण हेच आपल्यासाठी यंदाच्या तेजीचं गमक आहे, याच्यापेक्षा जास्त तेजी असणार नाही. तर मित्रांनो आता भविष्यात देशांतर्गत बाजारामध्ये काय राहणार बरं सोयाबीनचा बाजारभाव, याबद्दल अधिक माहिती जाणून घेण्यासाठी पाहत रहा आवडतं यूट्यूब चॅनल शेती मित्र. आवडला असणार हा व्हिडिओ तात्काळ लाईक करा, सामान्य कास्तकार बांधवापर्यंत पाठवण्यासाठी नक्की शेअर करा, सबस्क्राईब करून जरूर नोटिफिकेशन बेलला ऑल करा, यामुळे येणारा प्रत्येक व्हिडिओ हा आपणास या ठिकाणी मिळत राहतो. तर मित्रांनो अशाच एका नवीन व्हिडिओसह मी आपला मित्र उदय लाड आपल्या सर्वांच्या आवडत्या यूट्यूब चॅनल शेती मित्रावर मिळत राहील. तोपर्यंत माझ्या प्रत्येक शेतकरी मित्राच्या आणि कास्तकार बांधवाच्या आजच्या व्हिडिओमध्ये मनापासून खूप खूप आभार.